हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर माझ्या या व्हिडिओ नवीन स्टिचिंग शिकणाऱ्यांसाठी खूप युजफुल ठरणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं आणि शोल्डर कसे आणि किती घ्यायचे याचं नॉलेज घेतलेलं आहे. तर त्या तुम्ही व्हिडिओ पाहिल्या नसाल तर पटापट जाऊन चॅनलवर चेक करून या, जेणेकरून ही व्हिडिओ समजण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होणार आहे. तर आज आपण प्रत्येक वेगवेगळ्या छातीच्या मेजरमेंटनुसार आर्मोल कसे घ्यायचे, म्हणजेच मुंडा कसा घ्यायचा आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे शिकणार आहोत. सो आपण नेहमी जे फ्रंटला आपण जी उंची हाईट घेतो तीच बॅकला देखील घेतो, पण ती आज आपण तशी न घेता काहीतरी वेगळ्या पद्धतीने घेणार आहोत. आणि ते जर सिक्रेट तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून महत्वाची माहिती तुमच्या हातून सुटायला नको. सो आज आपण आपल्या व्हिडिओला डायरेक्टली ड्राफ्टिंग करून सुरुवात करूया. तर मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण इथे पहिली उंचीचा मेजर न घेता इथे आपण पहिल्यांदा घेणार आहोत शोल्डरचा मेजर. शोल्डरच्या मेजर पासून कधी पण स्टार्ट करायचं असतं. हाईट आहे 14.5, chest 36, waist 33, shoulder 14, back neck, back नेकची पट्टी आपली असेल 3 इंच आणि फ्रंट नेक असेल आपला 7 इंच. तर तिथे आपण शोल्डरचा मार्क करून घेऊया. तर इथे आपला पूर्ण शोल्डर आहे 14 इंच, 14चा हाफ येतोय 7, 14चा हाफ येतोय 7, इथे 1 इंच डाऊन जायचंय, 2.5 इंच घ्यायचंय, सरळ तिरपी रेष मारायची. आता हे मी असं का घेतलं हे जर तुम्हाला समजत नसेल तर आधीचे एक व्हिडिओ पहा, मग तुम्हाला समजेल. म्हणजे आधी ज्या मी व्हिडिओ टाकल्या त्या नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला मी असं का घेतलं हे समजेल. तर इथे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे, तर शोल्डर किती घ्यायचा याचा देखील फॉर्म्युला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, शोल्डर कसं घ्यायचं. तर इथे आपण गळा रुंदी घेणार आहोत आपण 2 इंच, माझा रेडी शोल्डर असणार आहे 2.5 इंच आणि प्लस 1 इंच मार्जिनसाठीचा. तर इथे येतोय शोल्डर, शोल्डर येते 5.5 इंच. तर इथे आपण 5.5 इंचावर मार्क करून घेणार आहोत आणि इथे सरळ रेष मारून घेणार आहोत.
आता आर्मोलचा आकार कसा द्यायचा आहे हे मेन पार्ट आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर आर्मोलचा आकार हा प्रत्येक चेस्टनुसार वेगवेगळा असतो. तर इथे आपली चेस्ट आहे 36, तर 36ला आपण डिवाइड बाय 6 करणार आहोत. हे डिवाइड बाय 6 हे सगळ्यांसाठी सेम असणार आहे. तर इथे आपण 36 डिवाइड बाय 6 केल्यानंतर आपल्याला 6 हे उत्तर भेटतंय. सेम आपण 38, 40, 34, 32 याच्यासाठी या छातीसाठी यूज करणार आहोत. तर आपल्याला पहिल्यांदा 36 डिवाइड बाय 6 केल्यानंतर 6 हा उत्तर मिळतोय, तर आपण मार्क करून घेऊया. सेम 38 जर असेल इथे आपली छाती, म्हणजे हा आपण आर्मोलचा मार्किंग केलेला आहे, तर प्रत्येकाला असंच करायचंय. जर इथे 38 आपली छाती असेल तर त्याला देखील डिवाइड बाय 6 करायचंय. तर इथे आपल्याला इथे 6.3 म्हणजे जवळजवळ 6.25 येते. इथे जर 40 चेस्ट असेल तर 40 डिवाइड बाय 6 करायचंय, तर जवळजवळ 6.66 येते, म्हणजे जवळजवळ 6.5 येते. 34 डिवाइड बाय 6 केल्यानंतर 34 डिवाइड बाय 6 केल्यानंतर 5.6 येते, म्हणजे जवळजवळ 5.5 येते. आणि 32 डिवाइड बाय 6 केल्यानंतर जवळजवळ 5.3 येते, म्हणजे जवळजवळ 5.25 येते. तर प्रत्येक चेस्टसाठीचा असा आर्मोलचा मेजरमेंट घ्यायचा आहे. तर इथं आपण 36 चेस्ट आहे, त्यासाठी आपण 36 डिवाइड बाय 6 केलेत आणि आपल्याला 6 हा उत्तर भेटलाय, त्यानुसार आपण घेतलेला आहे. तर इथे चेस्टचा मेजरमेंट कसं द्यायचं? चेस्टचा मेजरमेंट आपण चेस्टला डिवाइड बाय 4 करतो, म्हणजे 4ने भागतो, जो उत्तर येतो तो आपण इथे मार्क करतो. पण असं न घेता चेस्ट आपण जी चेस्ट असेल ती प्लस 1.5 इंच लुझिंगसाठी घ्यायचे, जेव्हा आपले दोन्ही डीप नेक असतील तेव्हा. आणि जर आपल्या दोन्ही पण बोट नेक असतील तेव्हा प्लस 2 ते 2.5 इंच घ्यायचं. डीप नेकसाठी प्लस 1.5 इंच करायचंय आणि बोट नेकसाठी प्लस 2.5 इंच करायचंय. तर आपण 36 प्लस 1.5 केल्यानंतर 37.5 येते आपला आन्सर आणि त्याला डिवाइड बाय 4 करायचंय, तर आपल्याला आन्सर मिळतोय 9.3, म्हणजे जवळजवळ 9.25. तर इथे चेस्टचा आपली मार्किंग आपण करणार आहोत 9.25. पहिल्यांदा आपण जिथे आपल्याला चेस्टचा मेजरमेंट भेटलाय आणि जिथे आपण आर्मोलचा लाईन आखली त्याचा आपण हाफ काढणार आहोत आणि त्याच्यानंतर ह्या पॉइंटपासून या पॉइंट पर्यंत आपण लाईन ड्रॉ करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण आर्मोलचा आकार देणार आहोत.
सो हा आपला बॅक आर्मोल असणार आहे आणि हा फ्रंट आर्मोल असणार आहे. आता या साईडला आपण प्लस 2 इंच मार्जिन साठीचे आणि प्लस 1 इंच घेणार आहोत. आता हे प्लस 1 इंच कशासाठी घेतले हे तुम्हाला नंतर समजेलच. आता जर आपण सरळ तिरपी रेष मारले तिथून हाफ करायचा आहे आणि इथून आपल्याला पूर्ण उंची प्लस 1 इंच घ्यायचं आहे. 1 इंच पूर्ण उंची प्लस 1 इंच, हा 1 इंच मार्जिन साठी असणार आहे. इथूनच आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट कसा घ्यायचा? टक्स पॉईंट जेवढी आपली छाती असेल त्याला डिवाइड बाय 4 करायचं आणि प्लस 2 इंच त्याच्यामध्ये 2 इंच प्लस करायचे. तर इथे 36 डिवाइड बाय 4 केल्यानंतर 9 येते आणि प्लस 2 इंच केल्यानंतर 11 येते. सो आपण इथे 11 वर मार्क करून घेणार आहोत. आता इथे आपला वेस्टचा चौथा भाग घेणार आहोत. तर वेस्ट आहे आपली 33, 33चा चौथा भाग येतोय 8.25, 8.25 प्लस 2 इंच मार्जिन साठीचे आणि 1 इंच कशासाठी घेणार आहोत तो आपल्याला नंतर समजेल. इथे देखील आपण 1 इंच घेतलेला आहे. हा टक्स पॉईंट घेतलाय, तिथून आपल्याला चेस्टचा 10वा भाग करायचा आहे. तर आपली चेस्ट आहे 36, 36चा 10वा भाग 3.6 म्हणजे 3.5 ला एक रेष आणि त्याच्यामध्ये हाफ इंच आपल्याला प्लस करायचं आहे. ओके, सो कोणताही चेस्ट असो तर इथे असंच घ्यायचं, इथून वरनं चेस्टचा चौथा भाग प्लस 2 इंच आणि इथून चेस्टचा 10वा भाग प्लस हाफ इंच. जेवढा आपला इथे आलाय त्याच्यापेक्षा अर्धा इंच इथे कमी करायचंय. तर इथे आपला आलाय 4 आणि एक रेष पुढे, तर इथे आपण त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घ्यायचंय, म्हणजे 4, 3.5 आणि एक रेष जास्त असा अर्धा इंच कमी घेतला. इथे ती लाईन ड्रॉ केली आणि इथे आपण टक्स साठीचे 1.5 इंच घेतले. हे 1.5 इंच घेऊन इथे आपण सरळ रेष मारलेली आहे, सरळ रेष मारले. आता हे जे 1.5 इंच घेतले तर हे पूर्ण कंबर घेरच्या चौथ्या भागातनं कमी होणार आहे, तर हे सुद्धा देखील आपण इकडे ऍड करणार आहोत 1.5 इंच. हा भाग आहे तो कट होऊन जाणार आहे, त्याच्यामुळे आपण ह्या भागाचे जेवढा इंच आपण इथे घेतले तेवढे इथे वाढवून घेतले. आता याचा हाफ काढायचा आहे, आणि ह्याचा देखील हाफ करायचा आहे आणि ह्याचा देखील हाफ करायचा आहे. अर्धा इंच पुढे जाणार आहोत, इथे पाव इंच पुढे जाणार आहोत आणि इथे एक रेष आतमध्ये जाणार आहोत. अशा प्रकारे घेऊन इथे आपण मार्क करून घेणार आहोत आणि इथे आपण प्रिन्सेस कटचा आकार देणार आहोत. जेव्हा आपण प्रिन्सेस कटचा आकार देतो जेणेकरून इथे आपला पफ क्रिएट झाला पाहिजे, अशा प्रकारे आकार द्यायचा आहे आपल्याला. इथे आपण 2 इंच गळा रुंदी घेणार आहोत. हे 2.5 इंच वेगळ्यासाठी, हे आपण शोल्डर डाऊन साठी घेतलेले आहे, पण गळा रुंदी ही 2 इंचावर घ्यायची आणि आपला नेक आहे 7 इंच, 7 इंच डीप आहे. सो इथे आपण 7 इंच घेणार आहोत आणि हे 2 इंच. जर हा नेक आपल्याला इथे ब्रॉड पाहिजे असेल तर आपण इथे थोडीशी अर्धा इंच वाढू शकतो आणि इथून ही लाईन देऊ शकतो. जसा गळा पाहिजे तसा आपल्याला. आता मी हार्ट शेप दिलेला आहे इथे, हा आपण असा देऊ शकतो. सो आता मी सांगणार होती हा 1 इंच कशासाठी वाढवले, तर इथे 1 इंच आपण जेव्हा आपण हा कट करू पार्ट प्रिन्सेस कटचा आणि हा पार्ट, तेव्हा पुन्हा जॉईन करताना आपला हा अर्धा अर्धा इंच जॉईन मध्ये जाणार आहोत. हा अर्धा इंच जॉईन मध्ये जाणार आहे, हा अर्धा आणि हा अर्धा मिळून 1 इंच कमी होणार आहे. सो ऑलरेडी आपण इथे 1 इंच वाढवलेले आहे. हा आपला फ्रंट नेक फ्रंट साईड तयार झालेली आहे. आता अजून एक गोष्ट करायची आहे, इथे आपण मेजर करायचं आहे. ही लाईन किती आली तेवढी ही लाईन यायला पाहिजे आपली. सो ही लाईन आपली आली जवळजवळ 4.5. सो इकडची पण आपली 4.5 यायला पाहिजे. तर आपला 4.5 येते, इथे जवळजवळ पाव इंच जास्त आहे. तर इथे पाव इंच जास्त असेल, पाव इंच जास्त असेल तर त्याचा डबल करून इथे घ्यायचं आहे, म्हणजे इथे हाफ इंच घ्यायचं आहे. जर इथे अर्धा इंच जास्त असेल तर इथे 1 इंच घ्यायचं आहे. सो पाव इंचापासून सरळ तिरपी रेष मारून घ्यायची. सेम इथे आपल्याला अर्धा इंच डाऊन जायचंय. अर्धा इंच डाऊन जाऊन जिथे आपला प्रिन्सेस कटचा आकार फ्रंट आर्मोल मध्ये आला असेल तिथे सरळ रेष मारून तोच आकार आपल्याला या इथे द्यायचा आहे. ओके, आता कटिंग होताना आपण आपली असा असा कट होणार आहे. सो आता आपला हा फ्रंट पूर्ण तयार झालेला आहे. आता आधी फ्रंट तुम्हाला कटिंग करून दाखवते मी. तर इथे आपला हा पार्ट कट होणार आहे आणि हा पार्ट कट होणार आहे.
तर इथे आपल्याला परफेक्ट आर्मोल येण्यासाठी जिथे आपला आर्मोल आलेला आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही आर्मोलची लाईन सरळ करून घ्यायची आणि त्यानुसार आपल्याला आर्मोल कट करून घ्यायचे. फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे कटिंग करून. आता ह्याच्यानुसार आपण बॅक पार्ट, म्हणजे मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे बॅक पार्ट ही आपली तेवढीच उंची नाही राहत फ्रंट इतकी, तर ती थोडीफार कमी होते. सो आपण इथे बॅक पार्ट मेजर करून घ्यायचा आहे. इथे डायरेक्टली आपण 5.5 इंचावर शोल्डर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर सेम जसं आपण फ्रंटला केलाय तसा चेस्टचा सहावा भाग, इथे चेस्ट आपली आहे 36, 36चा सहावा भाग 6 येते, 6वर टाकायचा. इथे आता कोणतीही लुजिंग द्यायची नाही, जेवढी आपली चेस्ट असेल त्याला डिवाइड बाय 4 करून त्याचा मेजर टाकायचा. इथं 36 चेस्ट आहे, 36चा फोर्थ पार्ट 9 येते, तर त्याला मार्क करून घेतलेला आहे. त्याच्यानुसारच आपण असेल तसा आर्मोलचा आकार देऊन घ्यायचा आहे. इथे फक्त आपल्याला 2 इंच मार्जिन टाकायचे. इथून आपला जेवढा ब्लाऊजची उंची असेल तेवढी आणि प्लस 1 इंच करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपली वेस्ट आहे 33.5, 33.5चा चौथा पार्ट 8.25 आणि प्लस 2 इंच मार्जिनसाठीचे असे देऊन घ्यायचे आणि ह्याला लाईन ड्रॉ करून घ्यायचे. तर इथे आपली मार्जिन असेल 2 इंच, म्हणजे ह्याला सुद्धा 2 इंच आहे, ह्याला सुद्धा 2 इंच आहे. ही सरळ रेष करून घ्यायची, सरळ रेष देऊन घ्यायची आणि हा मार्क आणि हा मार्क हे दोन्ही पण मार्क आपल्याला एकमेकांना जॉईंट होतील अशा प्रकारे घ्यायचे आहेत. म्हणजे असा न घेता वरपासनं असा आणि हा असा अशा प्रकारे घ्यायचे आहेत. आणि इथे थोडासा खाली जातोय तो मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे जेवढा जातोय तो मार्क करून घ्यायचा आहे आणि हा जेवढा जातोय तेवढा आणि इथे सरळ रेष द्यायची नंतर आणि हा एवढा पार्ट आपला कट होऊन जाणार आहे. तुम्ही एकदा ऑब्झर्व करा, आपली जेवढी आपण फ्रंटला उंची घेतो तेवढीच बॅकला घेतली तर बॅकला खूप मोठी होते उंची. सो एकदा असं करून पहा आणि ब्लाऊज स्टिच करून पहा, जेणेकरून हा पार्ट आपला जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा हा पार्ट आपला दोन्ही सेम यायला पाहिजेत, म्हणून आपण ही मेथड यूज करतोय.
सो इथे अशा प्रकारे आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजची ड्राफ्टिंग आणि कटिंग झालेली आहे. सो आपण पाहिलंच असेल की आपण किती वेगळ्या पद्धतीने फ्रंट आणि बॅक हे दोन्ही पण कटिंग केलेले आहेत. सो मला अशा जर व्हिडिओ हवे असतील, नवनवीन आयडियाज हवे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही देखील परफेक्ट फिटिंगवाला ब्लाऊज स्टिच करू शकता. सो आपण ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये याच कटिंगनुसार ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवणार आहोत. सो आतासाठी धन्यवाद.